माननीय jarange patil यांचं आता परत एकदा उपोषण चालू होणार आहे. सामूहिक उपोषण हे असणार आहे आणि त्यांनी आवाहन सुद्धा केलेलं आहे की आपले काही साहित्य असेल, जेवणाची सोय असेल, त्या ठिकाणी राहण्याची सोय असेल, कपड्याची सोय असेल, ती पूर्ण तयारी करून या, आपल्या शेतातली कामं पूर्णपणे आटून घ्या. अशा पद्धतीने माननीय jarange patil यांच्या माध्यमातून एक मराठा समाजाला आवाहन करण्यात आलेले आहे. आणि मूळ उद्देश आहे ते मराठा आरक्षणचा, मराठा आरक्षण मिळावं, ओबीसीतून मिळावं, हे यासाठी हा लढा आहे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की विधानसभा झाली, लोकसभा झाली आणि मराठा समाज त्यांच्या पाठीमागे राहणार नाही किंवा तो राहू शकत नाही किंवा तो म्हणण्यावर jarange patil यांच्या म्हणण्यावर त्या ठिकाणी जाणार नाही, अशा पद्धतीचे काही भावना आहेत. नेमकं यामागचं सत्य काय? खरंच मराठा समाज jarange patil यांच्या पाठीमागे राहील किंवा मराठा समाज आता राहणार नाही, असे जे प्रश्न आहेत त्याच्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने आपलं चॅनल आहे आपलीच हवा, हे तुमचंच चॅनल आहे आणि त्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन अपडेट आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दिले जातील. आता मित्रांनो, माननीय jarange patil यांच्या माध्यमातून 17 ते 18 महिने तर 2 वर्ष आतापर्यंत होत आहेत की माननीय jarange patil यांच्या माध्यमातून जो उपोषणाचा लढा होता, मराठा आरक्षणचा लढा होता, तो सुरू होता. त्यानंतर विधानसभा झाल्या, विधानसभेत काही मराठा समाजाच्या माध्यमातून असेल किंवा 18 पगड जातीच्या समाजाच्या माध्यमातून असेल, भाजपचं सरकार हे निवडून आलं आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं की मराठा समाजाचा jarange पाटलाचा आता इफेक्ट राहिला नाही, कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी आता मराठा समाज त्यांच्या पाठीमागे राहणार नाही, अशा पद्धतीची काही चर्चा सुरू झाल्या होत्या. तर मला हे विचारायचं आहे की माननीय jarange patil यांनी कोणाचं वाईट केलं नाही हे सर्वांनाच माहिती आहे. जे स्वतःचे लहान मुलं रस्त्यावरती टाकून घरी सुद्धा जात नाही तो माणूस, तो कोणत्या माणूस एखाद्या जातीसाठी किंवा मातीसाठी किंवा पैशासाठी विकला जाणारा नाही, अशा पद्धतीचे माननीय jarange patil आहेत. आणि कोण कोणाच्या अवलादी रस्त्यावर सोडून या समाजासाठी झटलेला आहे. एखादा जर रुपया पडला तर त्या ठिकाणी आपण उचलतो आणि खिशात टाकतो, अशी पद्धतीची आपली भूमिका आहे, सर्वसामान्याची ती भूमिका आहे. आणि jarange patil यांनी तुमचं काय वाईट केलं, असे काही प्रश्न विचारले जात आहे. मी सुद्धा तोच विचारतोय. माननीय jarange patil याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने मराठा आरक्षणचा लढा उभा केलेला आहे, कोणत्याही प्रकारचा स्वार्थ त्या ठिकाणी न ठेवता माननीय jarange patil हे समाजासाठी आणि मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेले होते. त्यानंतर आपण पाहिलेलं की विधानसभेत काही माघार घ्यावं लागली. आता लोकांचं म्हणणं आलं की विधानसभा ही लढवायला पाहिजे होती, माननीय jarange patil यांनी ती विधानसभा जर लढवली असेल तर आपल्या जागा निवडून आल्या असत्या. परंतु आपण कोणाच्या तरी खुट्याला बांधलेलं हे एवढं तरी ध्यानात ठेवा. मी कोणाच्या तरी पक्षाचं काम केलंय, फलाण्यानं कोणाच्या तरी पक्षाचं काम केलेलं आहे, बिस्तान्यानं कोणाच्या तरी पक्षाचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीने मराठा समाजाचं विभाजन झालं होतं आणि ती गोष्ट माननीय jarange patil यांना माहीत होती. त्या कारणाने माननीय jarange patil यांनी विधानसभा लढवण्याचा जो निर्णय आहे तो माघार घेतली, तेच कारण होतं. ज्या पद्धतीने आज तुम्ही निवडून दिलं, कोणाला तरी निवडून दिलं आणि कशा पद्धतीने निवडून दिलं आणि कशा पद्धतीने ते निवडून आले ते सर्वांनाच माहिती आहे. परंतु जर मराठा समाजाचे उमेदवार दिले असते ना, आपण जर कोण्या पक्षाचं काम जर करत बसलो असतो तर नक्कीच आपले उमेदवार हे पडले असते आणि आपणच उद्या म्हणायला तयार झालो असतो की माननीय jarange patil यांनी माणसं उभा करायला पाहिजेत नव्हते, तुम्हाला समजलं नाही का, तुम्ही राजकारणासाठी त्या ठिकाणी उतरले होत का, तुम्हाला राजकारण पाहिजे होते की समाजकारण पाहिजे होतं, अशा पद्धतीचे आपणच चर्चा केल्या असत्या. त्या कारणाने मराठा समाजाचा जो निर्णय घेतला माननीय jarange patil यांच्या माध्यमातून तो व्यवस्थित घेतलेला आहे. आता राहिला प्रश्न, माननीय jarange patil यांच्या पाठीमागे राहतील का? नक्कीच निश्चितच राहतील. कारण तर मराठा समाजाचं कोणत्याही प्रकारचं वाईट माननीय jarange patil यांच्या माध्यमातून केलेलं नाही. कोणीच त्यांनी माननीय jarange patil यांनी मराठा समाजाचा एकही विचार वाईट आणला नव्हता किंवा मराठा समाजाचं नुकसान होईल अशा पद्धतीची कोणत्याच प्रकारची भूमिका घेतली नव्हती. माननीय jarange patil यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने कुणबी नोंदी शोधायचं काम माननीय एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं, त्यांच्या समितीच्या माध्यमातून करण्यात आलं होतं, त्या पद्धतीने कुठेतरी मराठा समाजाला त्याचा फायदा झालेला आहे आणि कित्येक तरी लोक, कितीतरी मुलं आज नोकरीला लागलेले आहेत, कितीतरी मुले आज नोकरीला लागलेले आहेत, कोणी PSI बनलेले आहे, कोणी पोलीसमध्ये लागलेले, कोणी डॉक्टर की लागलेले, कोणी इंजिनियर झालेले आहे. अशा पद्धतीने माननीय jarange पाटीलच्या माध्यमातून ज्या पद्धतीने त्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं, त्या पद्धतीने कुठेतरी मराठा समाजाला त्याचा फायदाच झालेला आहे. ते लोक निश्चितच मराठा समाज माननीय jarange पाटलाला सोडणार नाही. आता राहिला दुसरा प्रश्न, माननीय jarange patil यांचं उपोषण ज्यावेळेस चालू होतं त्यानंतर कितीतरी सभा झाल्या, कितीतरी आरक्षणाच्या मुद्द्यावर माननीय jarange patil यांच्या माध्यमातून रॅल्या असलेल्या, घोंगडी बैठक असलेल्या, अशा पद्धतीने खूप काही चालू होतं आणि त्यामध्ये मराठा समाजाला काही संबोधित किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात काही मुलांनी त्या ठिकाणी आत्महत्या केल्या होत्या. आत्महत्या केल्यानंतर कोणी व्यर्थ तर जाऊ देणार नाही, कारण तर ज्या घरातला मुलगा जातो त्या आईला माहिती आहे, ज्या घरातला मुलगा जातो त्या वडिलाला माहिती आहे, ज्या घरातील करता माणूस जातो त्या पत्नीला माहिती आहे आणि घरातील जो व्यक्ती महत्वाचा जातो त्या मुलांना माहिती आहे त्याचा आपला बाप गेलेला आहे. त्या कारणाने त्या ठिकाणचे मागचे समाजाचे जे लोक आहेत ते तरी मान्य jarange patil यांना सोडणार नाहीत, कारण तर त्यांचा मुलगा कुठेतरी आरक्षणासाठी शहीद झालेला आहे, लढा कुठेतरी आत्महत्या झाल्या कारणाने ते त्या ठिकाणी मृत्यू पडला होता आणि त्यानंतर कुठेतरी मराठा समाज हा एकजूट आला होता. त्या वेदना त्या घरातील व्यक्तींना माहीत आहेत, त्या कारणाने ते सुद्धा घराच्या बाहेर नक्कीच मराठा समाजाच्या कर्तव्यासाठी किंवा माननीय jarange patil यांच्या पाठीमागे राहण्यासाठी ठामपणे निश्चितच अंतरवाली सराटी या ठिकाणी येतील.
आता नंतर तिसरा मुद्दा, आता ज्या पद्धतीने माननीय jarange patil यांच्या माध्यमातून शेतकऱ्याचे प्रश्न असतील किंवा सर्वसामान्याचे प्रश्न असतील, त्याचनंतर देशमुख यांचा खून झालेला आहे, संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे, त्या पद्धतीने ज्यांनी पुढाकार घेतलेला आहे, सळो की पळो राजकीय लोकांना करून सोडलेला आहे, त्यासाठी माननीय jarange patil यांच्या मागे जे गोदापट्टा असेल, बीडचा भाग असेल, परळीचा भाग असेल, निश्चितच माननीय jarange patil यांच्या पाठीमागे राहणार आहे. कारण तर सुरुवातीलाच माननीय jarange patil यांनी पुढाकार घेतला होता. संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर सुरुवातीला कोणत्याही प्रकारचे राजकीय लोक त्या ठिकाणी आले नव्हते. सुरुवातीला फक्त एकच माणूस आला होता, तो माननीय jarange patil. आणि jarange patil यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने तो लढा सुरू करण्यात आला होता त्याला कुठेतरी यश मिळालं. विधानसभा असेल, लोकसभा असेल, दिल्ली असेल, अशा पद्धतीच्या बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी चर्चा सुरू झाल्या आणि त्यानंतर कुठेतरी माहीत पडलं की संतोष देशमुख कोण आहेत. त्या ठिकाणच्या लोकांना माहीत होतं की संतोष देशमुख कोण आहेत, परंतु या महाराष्ट्रातील लोकांना कळून पडलं की मराठा समाजाचे जे संतोष देशमुख आहेत ते कोण आहेत आणि ते माणूस कसा होता, अशा पद्धतीची जी भूमिका होती. त्यानंतर कुठेतरी मराठा समाज एकत्र आला होता. निश्चितच माननीय jarange patil मागे ते लोक सुद्धा राहणार आहेत, परभणीचे लोक सुद्धा राहणार आहेत, कारण तर परभणीस आजही भेट देण्यात आलेली आहे माननीय jarange patil यांच्या माध्यमातून. आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणी सूर्यवंशी असेल त्यांचे त्या ठिकाणी जेलात देह मृत्यू झाला होता, त्यांचा त्या ठिकाणी एक काय म्हणतो ते झाला होता. त्यानंतर त्या ठिकाणचा कुठेतरी सातवण भेट माननीय jarange patil यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. आणि जातीवाद हे कधीच माननीय jarange patil करत नाहीत. बौद्ध असतील, मुस्लिम असतील, इतर जाती असतील, 18 पगड जाती असतील, यांचा विरोध त्यांच्यासोबत नाही. फक्त त्यांचा एकच मुद्दा होता की माननीय jarange patil यांचा एकच मुद्दा होता, तो म्हणजेच ओबीसीतून आरक्षण, आणि तोच मुद्दा आताही ठाम आहे. त्या कारणाने मराठा समाजाच्या मागे 18 पगड जातीचे लोक निश्चितच राहणार आहे आणि इतर समाज सुद्धा निश्चितच राहणार आहे. त्या ठिकाणचे अंतरवाली सराटीचे या ठिकाणचे जे ओबीसी बांधव आहेत हे सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी माननीय jarange patil यांना सहकार्य करतात. उगाच नाही बाबा, त्या ठिकाणी आपण गेल्यानंतर आपल्या अंगावर फक्त कपडे असतात, आपल्या हातावर फक्त एखादं शर्ट असते किंवा एखादी पाठीमागे शाल किंवा रग असते झोपण्याकरता, परंतु त्या ठिकाणी जेवणाची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय, आंघोळीची सोय तर त्या ठिकाणी तेच लोक करतात. त्यासाठी माननीय jarange patil कधीच जातीवाद करत नाही. आणि जातीवाद त्या ठिकाणी जर झाला असता तर माननीय jarange patil यांच्या मागे अंतरवाली सराटी हे गाव राहिलंच नसतं. आज एका गावात जर कोणी गेलं, एखाद्या जर आपल्या भावकीतील धुरा असेल किंवा एखाद्याच्या घरात लग्न असेल तर त्या ठिकाणी आपण टाकाटाकीचा प्रयत्न करतो, त्या भावकीतून त्यांना बोलवत नाही, अशा पद्धतीची आपली लोकांची मानसिकता आहे. परंतु माननीय jarange patil हे सोपं गणित नाही, सर्वसामान्य लोकांना ते गणित समजलेले आहे. त्या कारणाने माननीय jarange patil यांच्या पाठीमागे निश्चितच समाज राहणार आहे. आता तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तर आपलं चॅनल आहे.